देवळाली कॅम्प येथे संविधान सन्मान सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदेश पगारे, कार्यक्रमाच्या अध्यक्षा लक्ष्मी ताटे यांच्या मार्गदर्शनाखाली फुले शाहू आंबेडकर यांची विचारधारा अंगीकारत बहुजनांच्या सेवेसाठी अहोरात्र धडपडत असणारी व समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला वाहून घेणारी अशा सामाजिक, शैक्षणिक व बहुजनांच्या सेवेसाठी वाहून घेणाऱ्या भीम सैनिकांचा संविधान गौरव संविधान सभा जाहीर व समाजभूषण पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक मिलिंद हाटे, प्रशांत पगारे आणि अथक प्रयत्न करून पूर्ण महाराष्ट्रातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य करणाऱ्या राष्ट्रीय नेत्यांना आमंत्रित करून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी जोगेंद्र कवाडे, माजी महापौर अशोक दिवे, नानासाहेब हिंदिसे, अण्णासाहेब कटारे, तानसेन नवरे, अर्जुन पगारे, बी वाय पगारे, सुनील कांबळे, संतोष कटारे, राहुल काळे तसेच NASHIK ROAD येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आयुष्मान भालेराव यांच्यासह आदींचा समाजभूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला.
देवळाली कॅम्पमध्ये संविधान सन्मान सभेचं आयोजन होतं, ती खरी म्हणजे माझ्यासाठी फार मोठी आनंदाची बाब होती. कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या नेतृत्वात परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मानवमुक्तीच्या लढ्यामध्ये NASHIK जिल्ह्याचा जो योगदान आहे, NASHIK जिल्ह्याची जे साथ बाबासाहेबांना मिळाली, बाबासाहेबांनी अनेक वेळा सांगितलं, माझं आत्मचरित्र लिहिलं तर त्यातले अर्ध पुस्तक, अर्धी पानं ही NASHIK जिल्ह्याच्या उल्लेख असतील. परमपूज्य बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या चळवळीला, लढ्याला ज्या NASHIK जिल्ह्यानं साथ दिली आणि त्या NASHIK जिल्ह्यामधला एक नंबरचा जो कोणता जर परिसर असेल तर त्या परमपूज्य बाबासाहेबांच्या कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या आंदोलनाला या देवळाली कॅम्प परिसरातून प्रचंड सहकार्य साथ मिळाली.
संविधान म्हणजे विधी, कायदे असा जो प्रकार आहे, तर संविधानाच्या अगोदर ब्रिटिशांचे कायदे होते, ब्रिटिशांच्या अगोदर संस्थानिकांचे कायदे होते, संस्थानिकांच्या अगोदर मनुस्मृतीचा कायदा या देशामध्ये होता आणि या मनुस्मृतीच्या कायद्याला हेच आमचे शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांनी आजपर्यंत विरोध केलेला होता आणि तो मनुस्मृतीला एकदाच जाळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक नवीन संविधान, एक नवा मार्ग, एक नवीन जीवन मार्ग जो समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय, प्रेम हे तत्व घेऊन या देशाला दिला.